स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी बटर पनीर मसाल्याची रेसिपी पाहणार आहोत, जे हॉटेलमध्ये आपल्याला खूप महाग भेटते, पण आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने पाहूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. इथे मी तीनशे ग्रॅम एवढं पनीर घेतलेलं आहे आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता पाव चमचा एवढी हळद टाकूया, पाव चमचा एवढं लाल तिखट, हे फक्त काश्मीरी लाल तिखट आहे कलरसाठी, आणि पाव चम्मच एवढं मीठ टाकूया. आणि हे सगळं हळद, मीठ आणि मसाला आपण सगळं त्याला चांगल्या हाताने चोळून घेऊया. हलक्या हाताने आपल्याला मसाला चोळायचा आहे, आपण आता पनीर आपले तुटू शकतात. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला शेअर करा. इथे पंधरा काजू मी चार पाच तास भिजत ठेवले होते. तुम्हाला जर सकाळी भाजी करायची असेल तर तुम्ही रात्री पण काजू भिजवू शकता. इथे मी काजू वाटून घेतलेले आहे. आता आपण एका वाटीमध्ये काढूया. इथे मी तीन टमाटर कापून घेतलेले आहेत, ते मीडियम साईजचे टमाटर आहेत. आता ज्यामध्ये आपण काजू वाटले होते त्याच मिक्सरमध्ये मी टमाटर पण वाटत आहे. आता टमाटर टाकूया, त्यामध्ये दोन मिरच्या टाकलेल्या आहे आणि अर्धा चम्मच लाल काश्मीरी मिरची टाकलेली आहे. आता आपण याला चांगलं बारीक वाटून घेऊया. आता आपले चांगलं बारीक वाटून झालेलं आहे. आता इथे पॅनमध्ये मी दोन चम्मच एवढं तेल टाकत आहे आणि बटर पण पनीर मसाला आहे म्हणजे बटर तर आलंच पाहिजे, तर इथे एक चम्मच एवढं मी बटर टाकलेलं आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कमी जास्त बटर करू शकता. आता जे आपण पनीरला मसाला लावून ठेवला होता तो पनीर आपण आपण पॅनमध्ये टाकूया आणि त्याला स्लो गॅसवरती फ्राय करून घेऊया. चम्मचने आपण थोडं हलवून घेऊया. गॅस इथे मी स्लोच ठेवलेला आहे, गॅस फास्ट करू नका, नाही तर आपलं पनीर करपू शकतं. आता एका साईडने आपलं पनीर फ्राय झालेलं आहे. आता याला आपण पलटी करून घेऊया. हलक्या हाताने आपल्याला पलटी करायचं नाही तर आपलं पनीर तुटू शकतं. इथे आता सगळं पनीर मी पलटी करून घेतलेलं आहे. आता याला आपण बाजूला ठेवूया. पॅन गरम आहे त्याच्यामुळे आपलं पनीर चांगलं फ्राय होईल. इथे दोन मोठे चमच एवढं मी कढईत तेल टाकलेलं आहे आणि एक चम्मच एवढं बटर टाकलेलं आहे. इथं आपण थोडं बटरचा जास्त यूज केलेला आहे. आता आपलं बटर आणि तेल चांगलं गरम झाले, त्यामध्ये अर्धा चमच एवढं जिरे टाकूया. एक मोठी वेलची, दो दोन दालचिनीचे तुकडे, दोन छोटी वेलची, तीन लवंगा आणि चार काळी मिरी टाकूया आणि त्याला परतून घेऊया. इथे तीन छोट्या आकाराचे मी कांदे बारीक कापून घेतले ते टाकूया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चॉपरमध्ये पण चॉप करून घेऊ शकता.
आता कांदा आणि मसाले आपण चांगले फ्राय करून घेऊया. कांद्याला आपल्याला गोल्डन होई ब्राऊन होईपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. आपला कांदा पटकन गोल्डन ब्राऊन होण्यासाठी ते मी एक चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. आता आपण त्याला चांगलं परतून घेऊया. आता गॅस मी मीडियम केलेला आहे. मीडियम गॅसवरती आता आपल्याला पाच मिनटं कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. बघा, पाच मिनिटानंतर आपला कांदा मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. याच्यामध्ये आता एक चमच एवढी मी अद्रक लसूणची पेस्ट टाकत आहे. त्याला पण आपण चांगलं कांद्याबरोबर फ्राय करून घेऊया. ही भाजी सेम हॉटेलसारखीच होते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता दोन मिनटं आपण अद्रक लसूण फ्राय करून घेऊया. दोन मिनटं झालेले आहेत, आपलं अद्रक लसूण चांगलं फ्राय झालेलं आहे, त्याचा कच्चेपणा सगळा निघून गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये जे आपण टमाटर वाटले होते ते टाकूया आणि त्याला पण आपण कांदा आणि अद्रक लसूण बरोबर चांगलं फ्राय करून घेऊया. आता गॅस मी मीडियम केलेला आहे. मीडियम गॅसवरती सारखं ढवळत मी पाच मिनटं अद्रक लसूण कांदा आणि टमाटर आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे आणि आपल्या मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण काय सुके मसाले टाकूया. त्यामध्ये अर्धा चमच एवढा हळद, अर्धा चमच एवढा जिरा पावडर, एक मोठा चमचा एवढा धनिया पावडर, एक मोठा चमचा एवढा लाल तिखट. तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही अर्धा चमच टाकू शकता आणि एक छोटा चम्मच एवढा काश्मीरी लाल मिरची, अर्धा चमच इथे मी कसुरी मेथी टाकलेली आहे. आता आपण मसाले चांगले मिक्स करून घेऊया. खाली आपले तळायला मसाले लागू नये म्हणून याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकत आहे. आता हे मसाले चांगले आपण परत मिक्स करून घेऊया. याच्यामुळे आपले मसाले जळले जाणार नाहीत. आता आपले मसाले चांगले मिक्स झालेले आहेत. आता आपण जे काजू वाटून ठेवले होते ते टाकूया. त्या वाटीमध्ये जे काजूला लागलेलं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि तेच पाणी याच्यामध्ये टाकूया.
आणि आता काजू आपण चांगले मिक्स करून घेऊया. काजूमुळे आपल्या ग्रेव्हीला मस्त टेस्ट येते आणि आपली ग्रेव्ही एकदम थिक बनते, जशी हॉटेलमध्ये भेटते सेम तशीच. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊया. आता आपले काजू चांगले मिक्स झालेले आहेत. आता इथे मी अर्धा ग्लास एवढं पाणी टाकत आहे. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे असेल, जेवढं घट्ट पाहिजे असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी इथे अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. मला जास्त पातळ नको आहे म्हणून मी अर्धा ग्लासच टाकलेला आहे. आता याला आपण झाकून ठेवूया आणि दोन मिनिटाची वाफ काढून घेऊया. इथे आपण काजू टाकले आहेत म्हणून आपल्याला दोन दोन मिनिटांनी उघडून चांगलं हलवून घ्यायचं आहे. बघा दोन मिनिटं झालेले आहेत, आपल्या ग्रेव्हीला मस्त वरती तेल आलेलं आहे. आता याला चांगलं ढवळून घेऊया. परत त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि दोन तीन मिनिटाची परत वाफ काढूया. बघा दोन तीन मिनिटांनंतर परत आपला थोडंसं पाणी आटलेलं आहे आणि आपली ग्रेव्ही मस्त दाट घट्ट झालेली आहे. आता इथे मी दुधाची मलाई घेतली आहे एक चमचा. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आता जे आपण पनीर फ्राय करून घेतलं होतं ते टाकूया. याच्यामध्ये बटर पण आहे, ते बटर पण आपण याच्यामध्येच टाकूया. त्याच्यामुळे आपल्या ग्रेव्हीला मस्त टेस्ट येईल. आणि चांगलं हलक्या हाताने आपण याला मिक्स करून घेऊया. अजून याला तर आपण झाकण लावून दोन तीन मिनटं शिजवून घेऊया, कारण आपलं पनीर तर पहिलं सॉफ्ट झालं होतं आणि आपली ग्रेव्ही पण शिजलेली आहे. बघा किती मस्त आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. दिसते ना मस्त हॉटेलसारखी. तुम्ही एकदा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. पनीर आपल्याला जास्त शिजवायचं नाही, फक्त दोन तीन मिनटं ठेवायचं आहे. त्याच्यावरती वरतून मी कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊया.
तुम्ही हे चपातीबरोबर, नानबरोबर, भाताबरोबर कशावरती पण खाऊ शकता. बघा आता किती मस्त आपली ग्रेव्ही घरच्या घरी आपण हॉटेलसारखी तयार केलेली आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा किती मस्त आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. बघा आता हे मी ग्रे ताटामध्ये काढलेली आहे. कलर पण बघा किती मस्त आपल्या ग्रेव्हीला आलेला आहे. आता इथे मी क्रीम टाकत आहे. हे ऑप्शनल आहे. आपल्या डिश छान दिसण्यासाठी मी हे टाकत आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच टाका. बघा किती मस्त आपली बटर पनीर मसाला रेडी आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये सांगा.